नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात आहिल्यानगर जिल्ह्यातील महत्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज पारनेर येथे एकूण सोळा हजार तीनशे साठ कांदा गोणींची ही दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे, कांदे एक हजार रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला सातशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर चार नंबर क्वालिटीचा कांदा तीनशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान